चौथ्यांदा या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानेल. मी असा बोलू शकेल की देवेंद्र तारी त्याला कोण मारी, असं या ठिकाणी हे वाक्य लागू पडेल. खरं तर या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की ग्रामीण आणि शहरी भाग आहे आणि या दोन्ही भागाचा समन्वय साधून या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, आपल्या नगरसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी खडकवासला मतदारसंघामध्ये आपण चांगल्या प्रकारे विकास कामं करू शकलो. माझा अहवाल आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. या अहवालामध्ये या ठिकाणी कितीतरी कोटीची या ठिकाणी कामं आपण केलेली आहेत आणि ही सर्व कामं करत असताना मला ज्यांचा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी सपोर्ट होत असतो, आधार मिळत असतो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझा या ठिकाणी प्रयत्न करत असतो, ते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सर्वांनीच या ठिकाणी चांगल्या प्रकारे.